छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वीचं कॅबिनेट मंत्रिमंडळच. peshawa हे या मंत्रिमंडळाचे मुख्य प्रधान. peshawa हा या पदासाठीचा उर्दू शब्द, तर मुख्य प्रधान हा संस्कृत शब्द. स्वराज्यात महाराजांनंतरचं हे सर्वोच्च पद. अगदी महाराजांच्या गैरहजेरीत कारभार पाहण्याची मुभा आणि अधिकार पेशव्यांना होते. उत्तर काळात तर राजाराम महाराजांनंतर peshawa हे पद प्रचंड शक्तिशाली झालं होतं. इतकं की प्रदेश विस्तार आणि शासन देखील तेच पाहत होते. पेशव्यांना वार्षिक पंधरा हजार होन छत्रपती शिवराय पगार म्हणून देत होते. moropant त्र्यंबक पिंगळे, निळो मोरेश्वर यांसारखे पेशवे स्वराज्यानं पाहिले, तर बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवे, माधवराव पेशवे यांसारखे उत्तर काळातील पेशवे देखील होऊन गेले.